राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या कार्यशैलीवर टीका करत अजित पवार यांच्या पत्नीच्या विरोधात निवडणूक लढण्याची घोषणा करणाऱ्या विजय शिवतारे यांना शांत करण्यात युतीच्या नेत्यांना यश आल्याचं दिसतंय. आज या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत विजय शिवतारे यांची एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती समोर येते. विजय शिवतारे यांच्या पुरंदरच्या विकासाबाबतच्या चर्चा यामध्ये करण्यात आलेल्या आहे. पुरंदरमधील असणाऱ्या समस्यांबाबत सरकार सकारात्मक असल्याचं म्हटलं जात आहे. सकारात्मक चर्चा यामध्ये झालेली आहे आणि यानंतर विजय शिवतारे आता कोणती भूमिका घेत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विजय शिवतारे यांनी अजित पवार यांच्या विरोधात अत्यंत तिखट टीका करून त्यांच्या पत्नीच्या विरोधात आपण निवडणूक लढवणार असल्याचं म्हटलं होतं. कोणताही पवार असला तरी तो आता आपल्यासाठी नकोच आहे. शरद पवार, अजित पवार दोन्ही एकाच माळ्याचे मणी आहेत आणि त्यांच्यासाठी आपण आता तिसरा पर्याय दिला पाहिजे असं म्हणत विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून आपण अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र यानंतर शिवसेनेकडून त्यांच्यावर शिस्तभंगाच्या कारवाईचं अस्त्रसुद्धा उगारण्यात आलं होतं. आज सकाळी विजय शिवतारे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत सकारात्मक चर्चा झाल्याचं म्हटलं जातं. यानंतर आपली भूमिका विजय शिवतारे हे माध्यमांसमोर देखील मांडणार असल्याचं सांगण्यात येते.